परळी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट व महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख माकेगावकर यांच्या प्रचारार्थ अर्धांगिनी प्रचारात उतरल्या आहेत. आज बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी बर्दापूर येथे आयोजित प्रचार फेरी काढण्यात आली. तर माध्यम प्रतिनिधीशी बोलताना सौ रत्नमालाताई राजेसाहेब देशमुख यांनी महायुती सरकारवर ताशेरे ओढले. सध्या विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. प्रत्येक उमेदवाराचे कुटुंबीय प्रचार कार्यात सहभागी होत आहे. परळीतून नामदार धनंजय मुंडे यांच्या पत्नी सौ राजश्रीताई मुंडे या प्रचारात सक्रिय झाल्या आहेत, तर त्यांचं सर्व कुटुंबीय यात सहभागी झालं आहे. तर महाविकास आघाडीचे परळी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार राजेसाहेब देशमुख माकेगावकर यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी सौ रत्नमालाताई राजेसाहेब देशमुख यांनी आज बर्दापूर येथे प्रचार रॅली काढली. बसस्थानक येथील प्रचार कार्यालयापासून या रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली बर्दापूरमधील ढोर गल्ली, मोरे गल्ली, माळी गल्ली, टेकडी गल्ली, कुंभार गल्ली, बसस्टँड चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रचार कार्यालय अशी काढण्यात आली. गावातील हनुमान मंदिर, तुळजा भवानी मंदिर, हजरत महबूब अली शाह दर्गा, दुर्गादेवी मंदिर, महादेव मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर व ठिकठिकाणी असलेल्या महापुरुषांच्या चौकाच्या नामफलकाला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडण्यात आलं. उत्साहपूर्ण वातावरणात व भरगच्च कार्यकर्त्यांच्या समूह संचात ही रॅली काढण्यात आली. रॅलीच्या समारोपानंतर माध्यम प्रतिनिधीशी बोलताना सौ रत्नमालाताई देशमुख म्हणाल्या की या मतदारसंघात विकासाच्या नावाखाली सामान्य माणसाला फसवण्यात येत आहे. विकासाची कामं नाहीत, बेरोजगारांच्या हाताला काम नाही, महिला भगिनी सुरक्षित नाहीत, या मतदारसंघात पीक विमा नाही, अशा विषयांना हात घालून सरकारचा व नामदार धनंजय मुंडे यांचा नाकर्तेपणा उघड केला. या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ संजीवनीताई देशमुख, तर युवा नेते शंभूराजे देशमुख, रौफ अतार, रज्जू पटेल, हनुमंतराजे मोरे, शेख शेरफूभाई गंडले यांच्यासह इतर कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख आज या मतदारसंघातून उभे आहे. त्यांची तुतारी आहे. त्यांनी या मार्गातून खूप कामे केलेले आहेत. त्यांना मदत करा, हे त्यांना जरा साथ द्या.
ताई, आपण मतदारसंघामध्ये फिरताय, तर काय नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे?
काय कुठं विकास नाही, रोड नाही, नाल्या नाल्या चांगल्या नाहीत, शिक्षणाची सोय नाही, शिक्षणासाठी लांब लातूरला जावं लागतंय, बऱ्याच गोष्टी आहेत. आणि तरुणांना काम नाही.
लोकांचा कसा प्रतिसाद? प्रतिसाद कसा मिळतोय?
एकदम एक नंबर चांगला प्रतिसाद आहे.
महिला भगिनींना काय तुम्ही सांगायचं? महिला भगिनींविषयी काय बोलणार?
महिला भगिनींशी सांगतात की चांगले चांगले तुम्हाला दिवस येतील, राजसाहेबांमुळे चांगली प्रगती होईल, प्रत्येक गावात विकास होईल, रोड होतील चांगले, स्टँड होईल, शाळा सुविधा होतील, एवढं पिनला भाव मिळेल, कापसाला भाव मिळेल, विमा वेळेवर मिळेल. आम्ही या गावात, आम्ही या परिसरात प्रचाराला गेला असता कुठेही विकास दिसलेला नाही. प्रत्येक जण सांगतायत की विकास झालेला नाही, तर आम्हाला ते दिसूनच आलंय. प्रत्येक महिला भगिनींच्यातून पण दिसून आलंय, पुरुषांच्यातून पण दिसून आलंय, विकास नाही, विकास नाही. सगळे म्हणायला लागले, इकडचे म्हणायला लागले दुसऱ्या मतदारसंघातले, तर ते दुसऱ्या मतदारसंघातले नाही तर बीड जिल्ह्यातलेच नेते आहेत ना, ते काही दुसरीकडचे नाहीत, काही दुसऱ्या जिल्ह्यातले येऊन उभारलेले नाहीत. तरी आमच्याकडे 60 गाव आहे तिकडचे अंबाजोगाई तालुक्यातले.
निवडणुकीत कसलाही विकासाचा मुद्दा या विरोधकाकडे नाही आहे आणि जवळजवळ 30-35 वर्षापासून यांच्या हाती सत्ता असून कोणताही कारखाना चालू नाही, नाही औद्योगिक विकास केलेला नाही, त्यामुळं सुशिक्षित बेकारांना कसलंही काम नाही. दुसरा दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याचा जो हमी भाव आहे, मालाला दुप्पट भाव करू, कसलाही भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आहे, त्यामुळे शेतकरी हैराण झालेला आहे. त्याचप्रमाणे आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आत्महत्या कशामुळे व्हायल्यात याचे कारण काय आहेत, ह्या पुढाऱ्यांनी कधी शोधलेलं नाही. म्हणून यावेळेस तुतारी वाजवणारा माणूस हा 100% विजयी होईल हे मी सांगू इच्छितो.
कसल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास झालेला नाही. जवळपास विरोधकाचे धनंजय मुंडे साहेबाचे 3 कारखाने हातामध्ये घेतलेले होते. अंबेजोगाई कारखाना हातामध्ये घेतलेला होता, तेही बंद पडला. पंकजा ताईचा वैद्यनाथ कारखाना होता, तोही बंद पडला. पानगाव प्रायव्हेट कारखाना होता, तोही बंद पडला. जवळपास 10,000 लोकांचा रोजगार हा उपलब्ध होता, तो त्यांनी बंद पाडलेला आहे. आज शेतकऱ्याचा प्रश्न असो, शेतकऱ्याच्या मालाला भाव, कसल्याही प्रकारचा मालाला भाव नाही. जवळपास 4,000च्या मध्ये सोयाबीन विकलेलं आहे. हेच सत्तेमध्ये 10 वर्षाखाली सोयाबीनला भाव 8,000 रुपये सोयाबीनला भाव राहावा असं यांनी गावोगाव यात्रा काढलेली होती.
आणि आज जवळजवळ 10 वर्ष झाल्या सोयाबीनला भाव 4000च्या खाली सोयाबीन विकायला आहे. शेतकऱ्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळं ह्या पालकमंत्री जे आहेत अपयशी ठरलेले आहेत. आपल्या परळी मतदारसंघाचे कृषी मंत्री आहेत, ते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत, पण त्यांना कसल्याही प्रकारच्या शेतकऱ्याविषयी त्यांना काळजी नाही, शेतकऱ्याचा कसल्याही प्रकारचे त्यांना विचार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आता 2024 20 तारखेला 100% त्यांचा पराजय म्हणजे पराजयच आहे.
हे गाव खूप मोठं आहे, जवळपास 9000 लोकसंख्येचं हे गाव आहे, तरी सुद्धा इथं साधं बस स्टँड नाहीये खूप वर्षापासून. म्हणजे मला जसं कळते तसं इथं लोक कधीच बस स्टँड कधीच झालेलं नाही. रस्ते बघा तुम्ही, काहीच कुठंच कसल्याही प्रकारचा विकास दिसत नाही. आज मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा त्यांना येणं जाणंच करावं लागते. कुठली सुविधा नाहीये, चांगल्या शैक्षणिक कॉलेजेस नाहीयेत, काहीच नाहीये इथं. तर एक ही मुंडेशाही जी चालत आलेली आहे त्याला हीच वेळ आहे की संपवण्याची. आज आपला माणूस म्हणजे एक चारित्र्यवान नेता जर म्हणलं, विलासराव देशमुख, स्वर्गवासी विलासराव देशमुखच्या नंतर जर कोणी मी आतापर्यंत मी पाहिलेलं आहे, माझ्यासारखी तरुण युवती सांगत आहे की त्याच्यानंतर जे मी पाहिलेलं आहे ते राजेसाहेबजी देशमुख आहेत. त्यांना आता एक चान्स आहे की आता आपण मुंडेशाही विरुद्ध लढू शकतो. त्यासाठी त्यांना प्रचंड मताने श्री राजेसाहेब देशमुख यांना विजयी करा. Thank you.
Parli मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके राजासाहेबजी देशमुख यांच्या प्रचारात आज ही बर्दापूर नगरीमधील भव्य दिव्य अशी रॅली झालेली आहे आणि जनतेने असा विश्वास धरला आहे की यावेळेस बदल हवा आहे. जसं मागील काळात बीड लोकसभेमध्ये आपण बजरंग बाप्पाला भरघोस मताने असं निवडून दिलेलं आहे, तसंच आता परळीचा हा आमदार नवीन आमदार पाहिजे. या परळी मतदारसंघातील हुकुमशाहीचा तडा आपल्याला या परळी मतदारसंघ यावेळेस आता मिटविणार आहे. तरी मी जनतेला असं विश्वास सांगतो की देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी विश्वास ठेवून या परळी मतदारसंघाच्या जनतेवर विश्वास ठेवून आपल्याला एक असा स्वच्छ असा माणूस जी मी गेल्या 20 ते 10-15 वर्षापासून माननीय राजेसाहेबजी देशमुख साहेब यांच्या सोबत राहत आहे, असा माणूस दिलेला आहे. तरी मी परळी मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांना अशी विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या 20 तारखेला तुतारी हा समोरील चिन्ह दाबून माननीय राजेसाहेबजी देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि 23 तारखेला गुलाल हा परळी मतदारसंघातूनच होणार आहे, अशी मी सर्व जनतेला असे आवाहन करतो.
बर्दापूरमध्ये विकास झाला, विकास झाला, कोटीचा निधी आला. ह्या ज्या वावड्या उठत आहेत, हा विकास कोणाचा झाला? तर हा विकास झाला असेल तर फक्त गुत्तेदारांचा झालेला आहे. बर्दापूरचा कुठलाही विकास झालेला नाही. दरवर्षी मागील 3 वर्षापासून आम्ही ऐकत आहोत की बर्दापूर येथील ग्रामदैवत महादेव मंदिरासाठी 1 कोटी रुपये येणार आहेत, आलेत. 3 वर्षापासून दरवर्षी ही घोषणा आहे. बर्दापूरचे ग्रामदैवत पाचपीर बाबा यांच्यासाठी दरवर्षी 1 कोटी रुपये येत आहेत. दरवर्षी ही घोषणा चालू आहे. 3 वर्षापासून अशा घोषणा चालू आहेत. कुठलाही कामाचा नारळ तिथं फुटलेला नाही अद्याप. आणि बर्दापूरमध्ये बस स्टँडची सोय नाही. आज जे बर्दापूरमध्ये 4-5 कोटी रुपयाचं काम चालू आहे, कशाचं तर रोडचं, मेन रोड आहे, त्याच्या कामाची जर तुम्ही प्रगती बघितली तर इथले व्यापारी त्या कामापासून हैराण आहेत, परेशान आहेत. त्यांच्या दुकानामध्ये पाणी उतरलेलं आहे. हे जे गुत्तेदार काम करत आहेत यांच्यावर कोणाची कृपा आहे? ह्या गावामध्ये व्यापारी परेशान आहेत आणि येणाऱ्या 20 तारखेला ह्या गुत्तेदारांना सांभाळणाऱ्या नेत्यापासून सुटका करायची आहे या बर्दापूरची. म्हणून आम्ही सामान्य नागरिक म्हणून या बर्दापूरमधून 20 तारखेला राजेसाहेबजी देशमुख यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करणार आहोत.